SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सोनाराला अडवून दरोडा टाकणारे दरोडेखोर 7 लाख रुपये मुद्देमालासह ताब्यात. दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान पोलीस स्टेशन औंढा नागनाथ हद्दीमध्ये मौजे एडू ते समगा रोडवर सोन्याचे व्यापारी नामे संतोष शिवकुमार सराफ व त्यांची पत्नी हे व्यापार करून घरी हिंगोली येथे येत असताना अज्ञात 3 दरोडेखोरांनी मारहाण करून जबरीने जवळील सोन्याचे दागिने चोरून नेल्यासंदर्भाने पोलीस स्टेशन औंढा नागनाथ येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे यांनी पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, स्थानिक गुन्हा शाखा यांना सदर गुन्ह्याचा तपास करून गुन्हा तात्काळ उघड करण्यासंदर्भाने सूचना दिल्या. त्यावरून सहपोलीस निरीक्षक श्री शिवसाम घेवारे यांचे पथक गुन्हा उघड करण्यासंदर्भाने काम करत होते. सदर गुन्ह्याच्या तपासासंदर्भाने पोलीस पथकाने घटनास्थळावरील पुराव्याचा आणि तांत्रिक बाबींचा सखोल अभ्यास करून गोपनीय माहिती काढली असता सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील गुन्हेगार उमेश मुरलीधर घुगे, वय 23 वर्ष, राहणार एडूत, तालुका औंढा नागनाथ याने त्याच्या इतर 5 साथीदारांसह केला अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पोलीस पथकाने उमेश घुगे यास ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून विचारपूस केली असता साथीदार विठ्ठल पांडुरंग इंगोले, वय 23 वर्ष, राहणार करंजी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, ज्ञानेश्वर चक्रधर भोयर, वय 25 वर्ष, राहणार देवठाणा, प्रमोद बालाजी तडसे, वय 20 वर्ष, राहणार मंगळवारा बाजार हिंगोली, मंगेश किसन घुगे, वय 24 वर्ष, राहणार एडूत, अजय भालेराव, राहणार देवठाणा यांच्यासह मिळून केल्याचे सांगितले. त्या दरोड्यात चोरलेले 5,47,000 रुपये किमतीचे 73 ग्रॅम सोनं आणि गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटारसायकलींसह मोबाईल असा 7 लाख रुपयेचा मुद्देमाल मिळून आला. आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आरोपी क्रमांक 1 ते 5 यांना ताब्यात घेऊन पुढील मुद्देमालासह हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी श्री कृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक हिंगोली, श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक हिंगोली, श्री विकास पाटील, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा, पोलीस निरीक्षक श्री कुंदनकुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे सहपोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार गजानन पोकळे, नितीन गोरे, साईनाथ कंठे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, आझम प्यारेवाले, दत्तात्रय नागरे, प्रणिता मोरे सर्वांनी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.